नमस्कार, मी मनीषा, मनीषा कुकिंग वर्ल्डमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आज दिवसाची सुरुवात अशी छान अशी झाली. बाहेर एकदम मस्त एन्व्हायरमेंट होतं. मग नंतर आंघोळ वगैरे करून घेतली आणि आज रविवार होता, म्हटलं देवांना पण थोडीशी आंघोळ घालावी. मस्त व्यवस्थित छान असे देव वगैरे धुवून घेतले, देवपूजा करून घेतली छानपैकी. बघू शकता तुम्ही इथं दिवा वगैरे लावून घेतला देवांना, अगरबत्ती लावून घेतली. मन अगदी प्रसन्न होतं सकाळ सकाळची देवपूजा केली म्हणजे अगदी छान असं वाटतं मनाला. मग नंतर लाडक्या लेकीची फरमाईश होती की मम्मा पोहे बनव. मग काय, घेतले पोहे बनवायला. कांदा वगैरे चिरून घेतला, पोहे भिजवून घेतले, कढई तापत ठेवली, त्याच्यात तेल ओतून घेतलं आणि मग नंतर थोडंसं अजून तेल ओतलं. मग नंतर त्याच्यात चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आणि कढीपत्ता टाकला थोडासा आणि जो चिरलेला कांदा होता तो कांदा पण टाकून घेतला आणि जे भिजत टाकले मग नंतर हिरव्या थोडेसे जिरे, मोहरी आणि हळद, नंतर थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि व्यवस्थित कांदा लाल होईपर्यंत भाजून घेतला आणि नंतर पोहे टाकले. एका साईडला पोहे आणि इकडं दुसऱ्या साईडला बाळासाठी अंडी उकडत ठेवली होती. मग नंतर बाळाला दिले पोहे. आणि हे बघा, मी संक्रांतीसाठी साडी घेतलेली आहे. तर ही साडी कितीला घेतली असेल मी, एक मला अंदाजे कमेंट करून नक्की सांगा. आणि बघू शकता साडी कशी आहे, तुम्हाला आवडली का नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.